नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुहास आहे. वय 21 वर्ष. नुकताच कॉलेज संपवून घरी बसलो होतो. माझे घर आणि शेजारच्या काकूंचे घर अगदी लागूनच होते. काकूंचे नाव रेखा. वय साधारण 35 असेल. पण त्यांना पाहून कोणीही म्हणणार नाही की त्या इतक्या मोठ्या आहेत. एकदम फिट आणि दिसायला अगदी हिरोईनसारख्या. त्यांचे लग्न होऊन बरेच वर्ष झाली होती. पण काकांचे काम फिरतीचे असल्यामुळे ते महिन्यातून 20-22 दिवस घराबाहेरच असायचे. माझ्या घरात मी आणि आई बाबा असायचो. पण योगायोगाने या महिन्यात आई आणि बाबा गावाला एका लग्नासाठी गेले होते आणि मी परीक्षेच्या तयारीचे कारण देऊन घरीच थांबलो होतो. घरात एकटाच असल्यामुळे मला जेवणाची अडचण येऊ लागली. तेव्हाच रेखा काकू माझ्या मदतीला धावून आल्या. त्यांनी आईला शब्द दिला होता की सुहासची काळजी करू नकोस, मी आहे ना शेजारी, त्याला जेवण मीच देईन. सुरुवातीचे 2 दिवस तर सगळं साध्या पद्धतीने चाललं होतं. मी सकाळी त्यांच्या घरी जायचो, नाश्ता करून यायचो. पण तिसऱ्या दिवशी काहीतरी बदलल्यासारखं वाटलं. काकूंच्या वागण्यात एक वेगळाच मोकळेपणा दिसत होता. काका घरी नसल्यामुळे त्याही घरात एकट्याच होत्या. त्या दिवशी दुपारी मी जेवायला गेलो तेव्हा काकू चक्क सोफ्यावर पडल्या होत्या. मला पाहताच त्या उठल्या आणि हसून म्हणाल्या, अरे सुहास, ये ना, मी तुझीच वाट बघत होते. आज जेवायला उशीर झाला का रे तुला? त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच लय होती. मी म्हणालो, नाही काकू, मी थोडा अभ्यासात दंग झालो होतो. त्यांनी मला जेवायला वाढलं. पण जेवण वाढताना त्या मुद्दामून माझ्या अगदी जवळ येऊन उभ्या राहत होत्या. त्यांच्या अंगाचा तो सुगंध आणि त्यांचा तो अवतार पाहून माझं अभ्यासातलं लक्ष पार उडूनच गेलं होतं. काकूंनी त्या दिवशी छानशी साडी नेसली होती, जी त्यांच्यावर खूपच खुलून दिसत होती. जेवता जेवता काकू म्हणाल्या, सुहास, तुला एक विचारू का? तुझे काका तर सतत बाहेर असतात. मला घरात खूप एकटं वाटतं रे. तू आहेस म्हणून बरं वाटतं. थोडा वेळ गप्पा तरी होतात. मी त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्या पुढे म्हणाले, तुझ्या वयाची मुलं आजकाल खूप स्मार्ट असतात. तुला एखादी मैत्रीण वगैरे आहे की नाही?
त्यांचा हा प्रश्न ऐकून मी थोडा गोंधळलो. मी म्हणालो, नाही काकू, अजून तरी कोणी नाहीये. यावर त्या खळखळून हसल्या आणि म्हणाल्या, अरे वा, मग तर खूपच चांगलं आहे. म्हणजे तुझं पूर्ण लक्ष अभ्यासावर आणि शेजारच्या काकूंवर आहे तर. त्यांनी मारलेला हा टोमणा ऐकून मी फक्त हसलो, पण मनात मात्र काहीतरी वेगळंच शिजत होतं. दुपारची वेळ होती. बाहेर ऊन कडक होतं. काकू म्हणाल्या, सुहास, आता तुझ्या घरी जाऊन काय करणार आहेस? इथेच हॉलमध्ये थोडा वेळ आराम कर ना. AC लावते मी. मलाही ती ऑफर खूप आवडली. आम्ही दोघे हॉलमध्ये बसलो होतो. टीव्हीवर काहीतरी गाणी चालली होती. गप्पा मारता मारता काकू हळूच माझ्या जवळ येऊन बसल्या. सुहास, माझे पाय खूप दुखतायत रे, थोडा वेळ दाबून देशील का? त्यांनी मला सहजच विचारलं. मी आधीच थोडा कचरलो, पण शेवटी शेजारचा धर्म म्हणून मी हो म्हणालो. जसं मी त्यांचे पाय दाबायला सुरुवात केली, तसं काकूंच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. त्या डोळे मिटून आरामात पडल्या होत्या. मधूनच त्या म्हणायच्या, अरे थोडं वर दाब ना, खूप छान वाटतंय. त्यांच्या या बोलण्यामुळे माझ्या मनातली धडधड खूपच वाढली होती. काकूंना नक्कीच काहीतरी सुचवायचं होते हे मला आता उमजले होते. त्या उठून बसल्या आणि माझ्या हाताला धरून म्हणाल्या, सुहास, तू किती समजूतदार आहेस रे. तुझ्या काकांना तर कधी वेळच नसतो माझ्यासाठी. आज तू आहेस म्हणून मला इतकं फ्रेश वाटतंय. त्यानंतरच्या 4-5 दिवसात आमचं हे येणं जाणं वाढलं होतं. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी गप्पा. प्रत्येक भेटीत काकू काहीतरी नवीन आणि आगाऊपणा करायच्या. कधी मुद्दामून पदर ढळू घ्यायच्या, तर कधी कामाच्या बहाण्याने मला त्यांच्या रूममध्ये बोलवायच्या. मलाही आता त्यांची सवय झालीच होती. काका घरी नसल्याचा फायदा आणि माझ्या आई-बाबा गावाला गेल्याची संधी आम्ही दोघंही पूर्णपणे घेत होतो. एक दिवस खूप जोरात पाऊस पडत होता. हवामान एकदम रोमॅन्टिक झालं होतं. मी काकूंच्या घरी गेलो तर त्या चक्क गाण्यावर डान्स करत होत्या. मला पाहताच त्यांनी माझा हात धरला आणि म्हणाल्या, चल सुहास, आज आपण सेलिब्रेशन करूयात. मी विचारलं, कसलं सेलिब्रेशन? त्या म्हणाल्या, अरे तुझे काका अजून 4 दिवस तर येणारच नाहीत. आजच असा फोन आलता मला. म्हणजे आपण अजून 4 दिवस मजा करू शकतो.
त्या रात्री आम्ही खूप उशिरापर्यंत गप्पा मारल्या. काकूंनी त्यांच्या मनातील अनेक सुप्त इच्छा मला सांगितल्या. त्यांना आयुष्यात जे सुख काकांकडून मिळत नव्हतं, ते कदाचित त्यांना माझ्या सहवासात दिसत होतं. त्या मला म्हणाल्या, "सुहास, वय फक्त आकडा असतो रे. मन तरुण असलं पाहिजे. आणि तुझं वय तर आता फुलायचंच आहे." आमच्यातील हे गुपित फक्त आम्हा दोघांनाच माहीत होतं. पण म्हणतात ना, प्रेमाचा आणि वासाचा पत्ता लागतोच. शेजारच्या एक दोन काकूंना संशय येऊ लागला होता की सुहास इतका वेळ रेखाच्या घरात काय करतो. पण रेखा काकू खूप हुशार होत्या. त्यांनी मला सांगितलं होतं की कोणी विचारलं तर सांगायचं की काकू मला कॉम्प्युटर शिकवत आहेत. हळूहळू आमचं नातं इतकं घट्ट झालं की मला अभ्यासापेक्षा काकूंच्या घरी जाण्याची ओढ जास्त वाटू लागली होती. काकूही माझ्यासाठी नटून थटून तयार बसून असायच्या. त्या दिवशी त्यांनी मला विचारलं, "सुहास, जर तुझी आई गावाहून आली तर तू माझ्याकडे येणं बंद करशील का?" मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणालो, "काकू, तुमची ही ओढ आता सुटणार नाही बरं का. आई आली तरी मी काही ना काही बहाणा करून तुमच्याकडे येतच जाईन. तुम्ही काळजी करू नका." काकू खूपच खुश झाल्या. त्यांनी मला जवळ ओढलं आणि म्हणाल्या, "तू माझा सर्वात जवळचा मित्र आहेस." त्या दिवसापासून आमची ही छुपी मैत्री आणि ते आगाऊ वागणं एका वेगळ्याच उंचीवर गेलं होतं. काकूंच्या घरात आता मला परक्यासारखं वाटतच नव्हतं. ते माझंच दुसरं घर असल्यासारखं मला वाटत होतं. पण सुखाचे दिवस लवकरच संपतात. आई-बाबांचा फोन आला की ते उद्या परत येणार आहेत. ही बातमी ऐकून काकू थोड्या नाराजच झाल्या. त्या म्हणाल्या, "आता आपले हे सोनेरी दिवस संपणार का?" मी त्यांना हसून म्हणालो, "नाही काकू, हे तर फक्त इंटरव्हल आहे. पिक्चर अजून बाकी आहे. उद्यापासून मी तुमच्याकडे दूध आणायला किंवा साखर मागायला येत जाईन." आमच्या या नात्यामुळे काकूंच्या वागण्यात एक वेगळाच आत्मविश्वास आला होता. त्या आता अधिकच आनंदी राहू लागल्या होत्या. काका जेव्हा घरी आले तेव्हा त्यांनीही आश्चर्य वाटलं की रेखा इतकी खुश कशी काय आहे. पण त्यांना काय माहीत की त्यांच्या अनुपस्थितीत शेजारच्या सुहासने काकूंच्या आयुष्यात नवीन रंग भरले होते. अशा प्रकारे एका साध्या शेजारच्या मुलाने आणि एका एकाकी काकूंनी मिळून त्यांच्या आयुष्यातील कंटाळवेपणा दूर केला.
हे नातं जगासाठी कदाचित वेगळं असेल, पण आमच्यासाठी ते गोड, गुपित होतं, जे आम्ही आजही जपून ठेवलं आहे. आता जेव्हा कधी काका बाहेर गावी जातात, तेव्हा काकूंचा मला हळूच मेसेज येतो, "सुहास, साखर संपली आहे, थोडी घेऊन येशील का?" आणि मला माहीत असतं की मला नक्की काय घेऊन जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.